केवळ पंधरा मिनिटांमध्ये जातीचे प्रमाणपत्र नांदेड तालुक्यातील एका दलित संवर्गातील विद्यार्थ्याला माननीय आर डी सी महेश वडदकर साहेब तसेच उपविभागीय अधिकारी माननीय डॉक्टर सचिन खल्लार साहेब खल्लाळ साहेब यांनी मिळवून दिलं आहे. आणि त्यांचे आम्ही Centre of Indian Trade Union Nanded जिल्हा कमिटी व Democratic Youth Federation of India Nanded शहर कमिटीच्या वतीनं आभार व्यक्त करीत आहोत. सोमेश्वर तालुका जिल्हा नांदेड येथील एक दलित संवर्गातील विद्यार्थी स्वाधार शिष्यवृत्तीचा फॉर्म भरण्यासाठी प्रयत्नशील होता आणि त्याला जातीचे प्रमाणपत्र नसल्यामुळे त्याच्या घरचे सर्व त्याचे पालक आणि सर्व कुटुंबीय हैराण होते. शेवटची तारीख एकतीस डिसेंबर असल्यामुळं आणि काल शुक्रवारी शेवटचा कामाचा दिवस असल्यामुळं दोन दिवस सुट्टी आल्यामुळं सर्व त्यांची धाकधूक वाढली होती. परंतु ते दा आमचं सी I T यूचं उपोषण सुरू असलेल्या ठिकाणी आले आणि आमची यासोबत चर्चा केली. मी स्वतः माननीय वडदकर साहेबांशी बोलण्याचा प्रयत्न केला, डॉक्टर सचिन खल्लाळ साहेबांना फोन करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना मॅसेज पाठवला. मास व्हॉट्सअपवर मॅसेज पाठवल्याबरोबर तातडीनं त्या दोन्ही वरिष्ठ सनदी अधिकाऱ्यांनी त्या मॅसेजकडं दुर्लक्ष न करता त्यांनी लक्ष दिलं आणि एका दलित विद्यार्थ्याला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी तातडीने केवळ पंधरा मिनिटांमध्ये जातीचे प्रमाणपत्र आणि रहिवासी प्रमाणपत्र मिळवून दिले आहे. हे नांदेडमध्ये घडलेली घटना एक गतिमान प्रशासनाचा उल्लेख वाढवणारी आहे आणि एक प्रत्यय आणणारी आहे. म्हणून आम्ही सी I T U आणि डी वाय एफ आयच्या वतीनं माननीय डॉक्टर सचिन खल्लाळ साहेब आणि माननीय महेश वडदकर साहेब यांचे आभार व्यक्त करीत आहोत. आणि तत्पर असलेले आणि कर्तव्यदक्ष असलेले हे अधिकारी जे आहेत यांचं कार्य अगोदर देखील उल्लेखनीय राहिलेलं आहे. यापूर्वी देखील डॉक्टर सचिन खल्लाळ साहेब यांनी आर डी सी म्हणून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये काम केलेलं आहे आणि आता महेश वडदकर साहेब जे आहेत ते देखील अत्यंत कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. कमी वेळामध्ये आणि त्यांना जर जाणवलं की हे काम करणं गरजेचं आहे आणि त्यांना असं वाटलं तर ते तातडीनं काम करतात आणि गरजू लोकांना ह्यामुळं त्याचा फायदा होत आहे आणि यामुळं दोन्ही आजी आणि माजी आर डी सी महोदयांचं नांदेड जिल्ह्यामध्ये कौतुक होत आहे. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम. लाल सलाम.